नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR हा अधिकारी तसेच कर्मचारी यांच्याबद्दलचा हा पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR हा जाणून घेऊयात. सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांना राज्यस्तरीय तथा विभागीय आरोग्य व कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्रामार्फत प्रशिक्षण देण्यासाठी पावसाळी अधिवेशन 2025मध्ये लेखाशीर्ष 22110102 अंतर्गत मंजूर करण्यात आलेला निधी हा वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत जे काही कार्यरत असलेले अधिकारी तसेच कर्मचारी आहे यांना राज्यस्तरीय तथा विभागीय आरोग्य व कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्रामार्फत जे काही प्रशिक्षण देण्यात आले होते पावसाळी अधिवेशन 2025मध्ये, त्याचे जे काही लेखाशीर्ष आहे 22110102 अंतर्गत मंजूर करण्यात आलेला जो काही निधी आहे तो वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आपण निधी हा किती वितरित केला जाणार आहे ते आता समोर आपण पाहणार आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता. पुरवणी मागणी 2025 ऑब्लिक प्रत क्रमांक 2 क्षमता बांधणी ही क्रमांक 1152393 असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता या शासन निर्णयाचा 27 ऑक्टोबर 2025 हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय GR आहे मित्रांनो. चला तर जरा वेळ घालता आपण संपूर्ण अपडेट ही जाणून घेऊयात. मित्रांनो, सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना. संचालक राज्य आरोग्य व कुटुंब कल्याण संस्था नागपूर यांनी सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत राज्यस्तरीय तथा विभागीय आरोग्य कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्रामार्फत आयोजित करण्यात येणारे विविध संवर्गाचे प्रशिक्षण सत्राकरिता येणाऱ्या खर्चासाठी शासन निर्णय दिनांक 12/6/2025 अन्वये रुपये 12.45 कोटी इतक्या रकमेची प्रशासकीय मान्यता देण्यात आली होती. तथापि वित्त विभागाने पावसाळी अधिवेशन 2025मध्ये लेखाशीर्ष 22110102 अंतर्गत रुपये 6,22,50,000 इतक्या रकमेची पुरवणी मागणी मंजूर केली आहे. पुरवणी मागणीद्वारे मंजूर झालेला निधी संचालक राज्य आरोग्य व कुटुंब कल्याण संस्था नागपूर यांना वितरित करण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जी काही एकूण रक्कम जी काही मंजूर करण्यात आलेली होती ती म्हणजे की 12 कोटी 45 लाख एवढी ही मंजूर करण्यात आली होती आणि त्यापैकी जी काही पुरवणी मागणी करण्यात आलेली होती वित्त विभागाने पावसाळी अधिवेशन 2025मध्ये ती म्हणजे की 6 कोटी 22 लाख 50 हजार एवढी जी काही पुरवणी मागणी जी काही होती ती वितरित करण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. नेमकी मित्रांनो, शासन निर्णय काय देण्यात आला आहे तो आता आपण पाहूयात.
शासन निर्णय वाचा येथील अनुक्रमांक 3 येथील शासन निर्णय अधिक्रमित करण्यात येत आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांना राज्यस्तरीय तथा विभागीय आरोग्य व कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्रामार्फत प्रशिक्षण देण्यासाठी पावसाळी अधिवेशन 2025मध्ये लेखाशीर्ष 22110102 अंतर्गत विविध उद्दिष्टांअंतर्गत मंजूर करण्यात आलेला रुपये 6,22,50,000 फक्त इतका निधी वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार प्रचलित नियम व विहित कार्यपद्धतीने खर्च करण्यात येईल या अटीच्या तसेच संदर्भीय क्रमांक 2च्या शासन निर्णयातील नमूद अटीच्या अधीन राहून अर्थसंकल्पीय वितरण प्रणाली बीम्स वितरित करण्यास मान्यताही देण्यात येत आहे. सदर बाब नियमानुसार व आवश्यकतेप्रमाणे आहे हे सूचित करण्याची व संनियंत्रित करण्याची संपूर्ण जबाबदारी आयुक्त, आरोग्य सेवा आयुक्तालय, मुंबई व अतिरिक्त संचालक, कुटुंब कल्याण, पुणे यांची राहील. सदर निधी विहित कार्यपद्धतीने खर्च करण्यात येईल तसेच योग्य त्या रीतीने अदायगी करण्यात यावा याबाबतची जबाबदारी अतिरिक्त संचालक, कुटुंब कल्याण, पुणे यांची राहील. तसेच सदरील अनुदान सशर्त असून वित्त विभागाने शासन परिपत्रक क्रमांक 2013/ प्रत क्रमांक 85/2013/ अर्थसंकल्प 3 दिनांक 25 एप्रिल 2013नुसार उपरोक्त निधीचे उपयोगिता प्रमाणपत्र सादर केल्यानंतरच पुढील अनुदान वितरित करण्यात येईल. सदर खर्च मागणी क्रमांक R1 मुख्य लेखाशीर्ष 22110102 खालील नमूद केलेल्या उद्दिष्टाखाली खर्ची टाकण्यात यावा व तो सन 2025 ते 26साठी मंजूर करण्यात आलेल्या उपलब्ध तरतुदीतून भागविण्यात यावा. या उद्दिष्टाअंतर्गत मंजूर झालेला निधी संवितरण अधिकारी, अतिरिक्त संचालक, कुटुंब कल्याण, पुणे हे नियंत्रण अधिकारी राहतील. तसेच सदर प्रस्तावावरील खर्च खालील नमूद केलेल्या लेखाशीर्षकाखाली खर्ची टाकण्यात यावा व तो सन 2025 ते 26साठी मंजूर करण्यात आलेल्या उपलब्ध तरतुदीमधून भागविण्यात यावा. तसेच सदर प्रस्तावावरील खर्च शासन निर्णय उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग दिनांक 1 डिसेंबर 2016मधील तरतुदीनुसार आवश्यक ते करावयाच्या खरेदीबाबत प्रशासकीय मान्यता घ्यावी. सदर शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संकीर्ण क्रमांक 290/ का 1472 दिनांक 12/9/2025 व वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 624/2025/ व्यय 13 दिनांक 22/9/2025 अन्वये प्राप्त झालेल्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक हा 202510 27120234217 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा जर का तुम्हाला डाउनलोड किंवा क्रॉस चेक हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे, यावर जाऊन तुम्ही हा संकेतांक टाकून डायरेक्टली हा GR download करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची सविस्तर PDF download करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन GR घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.